नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केव्हा होणार, सोयाबीनला बाजारभाव हा मिळणार का? तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशन हे चालू आहे, मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, मंत्र्यांची शपथविधीसुद्धा संपन्न झालेले आहेत. हिवाळी अधिवेशन हे चालू आहे. ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये 35,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या या करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी 1400 कोटी रुपये, बळीराजा मोफत वीजसाठी त्या ठिकाणी 3050 कोटी रुपये, अशा विविध योजना असतील, महिला असतील, कारखाने असतील, विद्यालये असतील, यांसाठी या मागण्या त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कोणतीही मागणी ही करण्यात आलेली नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कारण शेतकऱ्यांना ही अपेक्षा होती की पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी ही होईल, पण सरकारने त्याकडे कुठं दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. कारण पहिल्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी होणं हे गरजेचं होतं, पण त्या ठिकाणी कर्जमाफीसाठी कोणतीही घोषणा, कोणताही प्रस्ताव हा सरकारकडून ठेवण्यात आलेला नाही. किंवा सोयाबीनचा जो बाजारभाव आहे त्या बाजारभाव 6,000 रुपये मिळेल अशी सुद्धा अपेक्षा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना होती, पण त्या ठिकाणी सुद्धा सोयाबीनवरती किंवा बाजारभावाचा प्रस्तावसुद्धा सरकारकडून ठेवण्यात आलेला नाही. कारण 10 वर्षापूर्वी 4,000 रुपयाने सोयाबीन विकलं जात होतं, आत्तासुद्धा 4,000 रुपयाने सोयाबीन त्या ठिकाणी विकलं जात आहे. कारण जो काय हमीभाव जाहीर केलेला आहे त्या हमीभावाने शेतकऱ्यांकडून कुणीही खरेदी करत नाही. म्हणजे शेतकरी कर्जमाफी असेल, सोयाबीनचा बाजारभाव असेल, यासाठी सरकार कोणताही प्रस्ताव आत्तापर्यंत तरी ठेवलेला नाही. कारण कर्जमाफी होणं हे गरजेचं होतं. निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू असं आश्वासन हे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तर पहिल्याच अधिवेशनामध्ये ही कर्जमाफी होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण सरकार त्या ठिकाणी कुठंतरी शेतकऱ्यांना फसवतंय किंवा त्या ठिकाणी निवडणुकीपुरतं शेतकऱ्यांचा वापर करून घेतंय असं यातून त्या ठिकाणी दिसतंय. कारण त्यांना जर कर्जमाफी करायची जर असेल तर त्यांनी आताच पहिल्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी प्रस्ताव मांडून त्याचा ठराव त्या ठिकाणी मंजूर करून घेतला असता. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं आत्ता तरी चित्र काही स्पष्ट दिसत नाही किंवा सरकारकडून सुद्धा त्यासाठी कोणतंही पाऊल उचलताना सरकार त्या ठिकाणी दिसत नाही आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.